राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई आणि उपनगरात ढगांच्या गडगडाटासह हलका पाऊस झाला, तर पुणे शहरात देखील ढगफुटी सदृश्य परिस्थिती पुण्यात पाहायला मिळाली. राज्यातील इतर भागात देखील येत्या 2 दिवसात वरुणराजाचं आगमन होईल असा इशारा हवामान विभागानं दिलाय. आजच्या भागात राज्यातील पावसासंदर्भात आपण आढावा घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबईत उद्यापासून पुढे 3 दिवस पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 1 ते 2 दिवस मान्सून पूर्व नंतरचे 1 ते 2 दिवस मान्सून बरसण्याचा हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला. तर पुढील 3 दिवसांसाठी मुंबईत येलो अलर्ट जारी करण्यात आला. रायगडमध्ये उद्या येलो आणि त्यानंतर 2 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला. मुंबईत उद्या 32 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यासह कोल्हापूरमध्ये जबरदस्त पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागानं या दोन्ही जिल्ह्यांना 3 दिवसांचा ऑरेंज अलर्ट दिला. पुण्यात देखील आज ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली. उद्या देखील पुण्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सायंकाळच्या सुमारास पाऊस येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्या पुण्यामध्ये 32 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. तर कोल्हापूरमध्ये 30 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. वर्धा, गोंदियासह विदर्भामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाच्या आगमनानं शेतकरी सुखावला असून पावसाच्या भरोशावर वर्ध्यातील काही शेतकऱ्यांनी कपाशी लागवडीला सुरुवात केली आहे. पाऊस आल्यानं उकाड्यापासून त्रस्त असलेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. चंद्रपूर, नागपूर, अकोला या ठिकाणी देखील येत्या 2 दिवसात पावसाला सुरुवात होईल असं हवामान विभागानं म्हटलंय. चंद्रपूरमध्ये उद्या 36 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाड्यात सध्या ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या. त्यात बीड, जालना, संभाजीनगर या ठिकाणी आगामी 2 दिवसात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. उद्या संभाजीनगर या ठिकाणी 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. यंदा मान्सूनमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता, त्यामुळे अनेक भागात सध्या पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. मान्सूनमध्ये यापासून दिलासा मिळणार असं सांगितलं जात आहे.